नमस्कार मैत्रिणींनो, हा केक पहा, पाहता क्षणी खावासा वाटतोय की नाही? तर असाच केक तुम्हालाही करायचा आहे का, जो बेकरीपेक्षाही भारी आहे आणि अगदी सोपा आहे? तर चला ही रेसिपी संपूर्ण पहा. मी इथे एक मोठं भांडं प्रीहीट करायला ठेवलेलं आहे. तुम्ही पातेल्याऐवजी कढईही वापरू शकता. इथे आता आपल्याला एका भांड्याला ग्रीस करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे असं भांडं नसेल तर कुकरचा डबा वापरला तरी चालणार आहे. यात मी एक चमचा तेल लावलेला आहे आणि एक चमचा मैदा घातलेला आहे. हा मैदा आपल्याला व्यवस्थित व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे सगळीकडे लावून घ्यायचा आहे आणि हा उरलेला मैदा भांडा आपटून असं झटकून काढून घ्यायचा आहे. आता मी इथे दोन कप एवढं चॉकलेट प्रीमिक्स वापरलेलं आहे. हा केक अगदी मोजक्या साहित्यातच तयार होतो. दोन कप प्रीमिक्ससाठी मी इथे दोन पळ्या एवढं तेल घातलेलं आहे. पोह्याच्या चमच्याने चार चमचे एवढं तेल घालायचं आहे. आणि यात आपण पाणी घालायचं आहे. पाण्याऐवजी तुम्ही इथे दूध वापरलं तरी चालणार आहे. दोन कपासाठी आपल्याला एक कप एवढं पाणी लागणार आहे. पाणी आपल्याला थोडं थोडं का घालून गाठी व्यवस्थित मोडून केकचं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. दोन कपासाठी आपल्याला पूर्ण एक कप पाणी लागणारच आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला व्यवस्थित असं केकचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. हा केक अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी व्यवस्थित तयार होतो. यासाठी आपल्याला वेगळे वेगळं साहित्य वापरावं लागत नाही. प्रीमिक्स आपल्याला कोणत्याही बेकरीच्या दुकानामध्ये उपलब्ध होतं. अगदी सहज हे आता गावाकडेही उपलब्ध होतं. आपल्याला एकाच दिशेने असं फेटून व्यवस्थित बॅटर तयार करून घ्यायचं आहे. मिश्रण थोडं घट्ट वाटत होतं, त्यामुळे उरलेलंही पाणी घातलेलं आहे. आपल्याला बरोबर एक कप पाणी एवढ्या मिश्रणासाठी लागलेलं आहे. आपलं बॅटर व्यवस्थित तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता बॅटरच्या व्यवस्थित घड्या पडत आहेत. अशा कन्सिस्टन्सीचंच बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. आता आपण ग्रीस केलेल्या भांड्यात हे सगळं मिश्रण ओतून घेऊ.
आता आपण प्रीहीट केलेलं पातेल्यात आपण हे व्यवस्थित केकचं बॅटर ठेवायचं आहे, पण त्याआधी आपल्याला इथे एखादं डब्याचं झाकण किंवा रिंग अशी ठेवायची आहे, जेणेकरून आपलं ग्रीस केलेलं केकचं भांडं पातेल्याच्या डायरेक्ट संपर्कात येणार नाही आणि आपला केक व्यवस्थित बेक होईल. आता आपल्याला हे झाकून वीस ते पंचवीस मिनटं बेक करून घ्यायचं आहे. वीस मिनिटानंतर तुम्ही चेक व्यवस्थित करून घ्यायचा आहे. आता ही पुढची पद्धत ऑप्शनल आहे, तुम्हाला हवे असेल तर करा, नसेल हवे तरी चालणार आहे. तरी ते मी एका कढईत थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि या मिठात आपण आता पंधरा वीस एवढे बदाम घातलेले आहेत. हे बदाम व्यवस्थित रोस्ट करून घ्यायचे आहेत. चॉकलेटबरोबर बदामाचं कॉम्बिनेशन हे खूप छान लागतं, त्यामुळे मी हे करणार आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही करा, नाही केलेत तरी चालणार आहे. मंद आचेवर आपल्याला व्यवस्थित बदाम भाजून घ्यायचे आहेत. बदाम असे फुटले की आपल्याला कळणार आहे की बदाम आपले व्यवस्थित भाजून झालेले आहे. गॅस बंद करून बदाम व्यवस्थित काढून घेऊ. वीस मिनिटानंतर आपला केक व्यवस्थित फुगलेला आहे, तुम्हाला दिसत असेल. आता आपण तो तयार झाला आहे की नाही हे चेक करून घेऊ. चाकू, टूथपिक किंवा काटा चमच्याच्या साहाय्याने आपल्याला व्यवस्थित केक तयार झाला आहे का हे पाहायचं आहे. आपला चमचा कोरडा निघालेला आहे, याचा अर्थ आपला केक व्यवस्थित बेक झालेला आहे. आता आपण तो काढून थंड करून घेऊ. आता इथे आपण पुढची प्रोसेस करून घेऊ. मी इथे एका पातेल्यात पाणी घातलेलं आहे. मी इथे मोर्दे कंपनीचं चॉकलेट घेतलेलं आहे. डार्क कंपाऊंड चॉकलेट घ्यायचं आहे. यातलं आपल्याला निम्मच चॉकलेट लागणार आहे, निम्म्यापेक्षाही कमीच लागणार आहे. तसं माझ्याकडून थोडं जास्त झालं होतं, पण तुम्ही इथे दीडशे ग्रॅमच चॉकलेट घ्यावं. मी इथे दोनशे ग्रॅम चॉकलेट घेतलेलं होतं, त्यामुळे थोडंसं चॉकलेट उरलेलं होतं. दोन कपासाठी दीडशे ग्रॅम चॉकलेट व्यवस्थित पुरणार आहे, त्यामुळे तुम्ही थोडंसं कमीच घ्या. आता हे आपल्याला एका भांड्यात काढून घ्यायचं आहे आणि गरम केलेल्या पाण्यावर हे भांडं आपल्याला ठेवून चॉकलेट व्यवस्थित मेल्ट करून घ्यायचं आहे. या प्रोसेसला डबल बॉयलर अशी ही प्रोसेस म्हणतात. आपलं चॉकलेट व्यवस्थित मेल्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने केक तयार करून दाखवलेला आहे, जेणेकरून कोणत्याही ताईंना हा केक तयार करता येईल आणि आपल्या मुलांसाठी काहीतरी केल्याचं समाधान आपल्याला मिळणार आहे. हा केक मी माझ्या मुलीच्या वाढदिवसासाठी तयार केलेला होता.
आता ह्यात आपल्याला थोडंसं बटर घालायचं असेल घालायचं आहे. बटरच्या ऐवजी तूप किंवा तेल घालायचं आहे. काहीही घातलं तरी चालणार आहे, एखादा चमचा बटर, तूप किंवा तेल. माझ्याकडून बोलण्यात थोड्याशा चुका होत आहेत तर नक्कीच तुम्ही चुकांना थोडंसं समजून घ्या. पहा आपलं चॉकलेट किती व्यवस्थित तयार झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करू आणि चॉकलेट थोडंसं थंड होऊन घेऊ देऊ. आपल्याला पूर्ण चॉकलेट थंड होऊन द्यायचं नाही, नाहीतर चॉकलेट जास्त घट्ट होणार आहे पुन्हा. आता आपण चॉकलेट थंड होते तोपर्यंत केक डिमोल्ड करून घेऊ. हा केक अजिबात चिटकत नाही भांड्याला, व्यवस्थित निघतो. पहा आपला केक व्यवस्थित निघालेला आहे आणि किती सॉफ्ट झाला आहे हे पहा. आता आपण हा वरचा भाग आहे तो जरा जास्तच आहे, तो काट कट करून घेऊ. अशा पद्धतीने आपल्याला हा वरचा भाग व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे आणि हा भाग आपल्याला परत डेकोरेशनसाठी वापरायचा आहे. आता आपण हा केक पालथा करून एखाद्या जाळीवर ठेवून घ्यायचा आहे. केक थोडासा अजून कोमट वाटत होता, त्यामुळे मी तो व्यवस्थित थंड करून घेणार आहे. तोपर्यंत आपण बदाम कट करून घेऊ. बदाम कट नाही केलेत तरी चालणार आहे, पण मी इथे कट करून घेतलेले आहे. काळ्या रंगावर पांढरा रंग उठून दिसण्यासाठी मी इथे ही प्रोसेस केलेली आहे. केक व्यवस्थित थंड झालेला आहे. तर आता आपल्याला हे मिश्रण ह्याच्यावर वतून घ्यायचं आहे. व्यवस्थित कोट करून घ्यायचा आहे आपल्याला केक. मी ते अजिबात केकला मधून वगैरे कट करून घेतलेला नाही. हा केक एकदम सोप्या पद्धतीने कोणालाही करता येईल अशा पद्धतीने मी हा केक दाखवलेला आहे. आता मिश्रण ओतून झालेलं आहे. पहा आपल्या केकला किती छान चमक आलेली आहे. आता आपण हे उरलेलं जे चॉकलेट आहे ते हे करून घेऊ. हा केक आधी आपण एखाद्या पुठ्ठ्यावर किंवा कशावर तरी काढून घ्यायचा आहे. असा पुष्टा नसेल तर आपण इथे एखादी झाकणी वापरली किंवा ताट वापरलं तरी चालणार आहे. आता हा उरलेला केकचा जो पार्ट होता त्यात मी चॉकलेट घातलेला आहे आणि ह्या चॉकलेटचे बॉल तयार करून घ्यायचे आहेत. उरलेले बदामाचे काप मी ह्यात घातलेले आहेत.
ज्यामुळे या बॉलमध्ये व्यवस्थित असा क्रंच येणार आहे. आपल्याला असे अशा प्रकारे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. पहा किती व्यवस्थित आपला केक तयार झालेला आहे. रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि कॉमेंट करून नक्की सांगा.